शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर विखे पाटलांचे वादग्रस्त विधान. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. आधी कर्जबाजारी व्हायचं आणि नंतर पुन्हा कर्जमाफी मागायची हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असल्याची मुक्ताफळे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उधळलेली आहेत. गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमधील मंत्र्यांसह नेत्यांची सुद्धा कर्जमाफीवरून शेतकऱ्यांवर बेताल वक्तव्य करण्याची मालिका सुरू असून या यादीत आता विखे पाटील यांची भर पडलेली आहे. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्ज माफ करून घ्यायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची हे अनेक वर्ष काम चालू असल्याचे विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. विखे पाटील यांच्यावर शेतकरी नेत्यांसह सोशल मीडियातून सडकून टीकेचा प्रहार झाल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या विधानावरून सारवासारव केलेली आहे. विखे पाटील यांचा बोलण्याचा उद्देश वेगळा होता. बेताल विधानांबद्दल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सारवासारव करताना स्पष्ट केले की विखे पाटील यांचा बोलण्याचा उद्देश वेगळा होता. त्यांनी सांगितले की महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज शंभर टक्के माफ करणार आहे आणि आमचं सरकार कर्जमाफी करणार आहे. शेतकऱ्यांवर परत कर्ज होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं बावनकुळे म्हणाले. अजित नवलेंचा राधाकृष्ण विखे पाटलांवर हल्लाबोल. सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, कर्ज पुन्हा माफ करून घ्यायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. वक्तव्याचा शेतकरी नेत्यांनी चांगला समाचार घेतलेला आहे. किसान सभेकडून त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेण्यात आला. अजित नवले म्हणाले की राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांनाच दोषी ठरवण्याचं काम केलं आहे. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांचे कर्ज सरकारी धोरणांचा परिणाम आहे. शेतकऱ्यांना लुटीची धोरणे राबवायची, आयात निर्यात धोरणे प्रभावित करायची आणि महागाईच्या नावाखाली भाव पाडायचे. शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी पीक विमा कंपन्यांचे नफे फुगवायचे हे सरकारचे धोरण आहे. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहे. विखेंप्रमाणेच मंत्रिमंडळातील अनेक सहकारी अशाच प्रकारचे वक्तव्य करत आहेत. निवडणुकीपूर्वीच यांनीच कर्जमाफीची आश्वासनं घ्यायची, मते घ्यायची आणि शेतकरी संघटनांनी तीच मागणी केल्यानंतर त्यांनाच प्रताडित करायचं हे चालू राहिलं तर याचा प्रतिकार करावा लागेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा लोकाशा न्यूज आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.